yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापूरकर, तुम्ही सांगा, चांगले अधिकारी हवेत की लोकप्रतिनिधी?
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आज सकाळी 9च्या आकडेवारीनुसार उजनी धरण 108% भरलं. धरणात 121.50 टीएमसी एवढा पाणीसाठा झालाय. नियोजन चुकल्यामुळे अचानक कालपासून भीमा नदीतून तब्बल 1.25 लाख क्युसेक वेगानं पाणी सोडून दिलं जात आहे. उजनी तुडुंब भरून वाहू लागली तरीही अधिकाऱ्यांनी कॅनॉलमध्ये पाणी सोडलं नव्हतं. काल रात्रीपासून 500 क्युसेक वेगानं कॅनॉलमधून पाणी सोडलं आहे. महत्त्वाच्या प्रश्नावर Solapur शहर जिल्ह्यातील खासदार, आमदार कोणतीही भूमिका घेत नाहीत. त्यामुळे जिल्हा विकासाच्या बाबतीत मागे राहिलाय. ज्यावेळेस तुकाराम मुंढे, चंद्रकांत गुडेवार, आरटीओ राजेंद्र मदने, केंद्रेकर असे अधिकारी धडाडीनं सोलापुरात काम करत होते, त्यावेळेस Solapur चे लोकप्रतिनिधी त्यांच्या विरोधात होते. शहरात स्मार्ट सिटीचे ठेके अनेक नगरसेवक घेत आहेत, अनेक जण लाभार्थी झालेत. म्हणूनच या निकृष्ट आणि गरज नसलेल्या कामाबद्दल कोणीही आवाज उठवत नाही. उलट Solapur शहरात चांगलं काम करणारे अधिकारी द्या, किती दिवस आम्ही सहन करायचं, अशी मागणी आमदार विजयकुमार देशमुख यांनी डीपीडीसीच्या बैठकीत पालकमंत्र्यांकडे केली.
आणि इथल्या आपल्या जनतेबद्दल त्यांच्याबद्दल अभिमान आहे किंवा त्यांचं काम करावं अशी इच्छा असलेलेच अधिकारी घेऊन या ना दादा. हे काय आरोग्याच्या बाबतीत तसं गायरान, तसं आपलं त्या पंतप्रधान आवास योजना, असं सगळे योजना, कुणाचं काही काम होत नाही तर काय उपयोग आहे? 5-5 वर्ष सगळे बसलेत खुर्चीवर इथे येऊन काम करण्याची इच्छा नाही दादा.
ते उत्तर तुम्ही जे म्हणता ते उत्तर सोपं असतं तर मी आत्ताच काढलं असतं.
नाही खरं ना दादा, प्रत्येक गोष्टीला माहिती देतो, 4 दिवसांनी आणतो.
आता आहे त्या परिस्थितीमध्ये.
अरे माहिती घेऊन यायला पाहिजे तर दादा.
त्यांच्या विरोधात सोशल मीडियातून आम्हाला चांगले आमदार हवेत अशी टीका देखील होऊ लागली आहे. त्यामुळे स्वतःचं भलं करण्याऐवजी शहराचं भलं करणारे, विकासाचे मूलभूत प्रश्न मांडणारे, आवाज उठवणारे आमदार Solapur ला हवेत तरच अधिकारी काम करतील. नुसतं अधिकाऱ्यांना दोष देऊन उपयोग काय? लोकांनी देखील चांगले लोकप्रतिनिधी निवडून दिले पाहिजेत, हे मात्र खरं. Solapur शहराला आता मनोज जरांगे पाटील यांच्या उद्याच्या भाषणाची उत्सुकता. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ उभारले गोल व्यासपीठ. भीमा नदीला पूर आल्यामुळे पंढरीतील नदीपात्रातील सर्व मंदिरं गेली पाण्याखाली. बुलढाणा जिल्ह्यातील उन्नती महिला नागरी सहकारी पतसंस्थेनं 10 कोटींची फसवणूक केल्याप्रकरणी अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्यासह 10 संचालकांविरुद्ध गुन्हा दाखल.
दौंडमधून उजनी धरणात येणारा पाण्याचा फ्लो कमी झाला. येणाऱ्या पाण्याची आवक 96,000 क्युसेक, तर उजनीतून भीमा नदीत सोडलंय 1,25,000 क्युसेक पाणी. राज ठाकरे यांचा धाराशिवमध्ये पुनरुच्चार, म्हणाले Maharashtra त आरक्षणाची गरज नाही. मराठा समाजाच्या आंदोलनकर्त्यांना म्हणाले सगळेजण तुम्हाला फसवतायत.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering. Admissions open for academic year 2024. Courses offered: Mechanical Engineering, Computer Science Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering, PG courses, MTech, WRE, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering, newly started PG courses, Masters of Computer Application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुलामुलींसाठी बस सुविधा, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, 100% रिझल्ट, 100% प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क: Professor Azharuddin Perampalli, 9922067744. President Ravindra Gaikwad and secretary Sau Anamika Gaikwad. Address: Kegaon, Solapur.
लोकसभेला महाविकास आघाडीनं मराठा आंदोलनाचा फायदा घेतला, ते माती भडकवत आहेत, राज ठाकरे यांचा टोला. यंदाच्या वर्षी विक्रमी अशा अवघ्या 10 दिवसात उजनी धरण तब्बल 108% भरलं. मनोज जरांगे पाटील म्हणाले, राज ठाकरे यांना आरक्षणातलं काही कळत नाही, त्यामुळे त्यांच्यावर आम्ही बोलणारच नाही. राज ठाकरे यांनी पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून दिलीप धोत्रे यांची उमेदवारी केली जाहीर. IAS पद परत मिळण्यासाठी वादग्रस्त प्रशिक्षणार्थी जिल्हाधिकारी पूजा खेडकर यांनी दिल्ली हायकोर्टात घेतली धाव. बांगलादेशात आरक्षणाच्या मुद्द्यावरून पेटलेल्या विद्यार्थ्यांनी 15 वर्षांपासून सत्तेत असलेल्या पंतप्रधान शेख हसीना यांची सत्ता आणली संपुष्टात. सत्तेसाठी खेळखंडोबा. Solapur बाजार समितीची निवडणूक 30 सप्टेंबरपर्यंत शासनानं अतिवृष्टीचं कारण सांगत पुढे ढकलली. मनोज जरांगे पाटील यांच्या उद्या Solapur दौऱ्यानिमित्त छत्रपती संभाजी महाराज परिसर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक हा मार्ग सकाळी 10 ते रात्री 10 असा 12 तास वाहतुकीसाठी बंद राहणार, पोलीस आयुक्तांनी काढले आदेश. सोलापुरातील मार्कंडेय मंदिरात 100 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल 9 ते 12 ऑगस्ट दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
राज्यात 14,690 अंगणवाडी मदतनीसांची पदं 31 ऑगस्टपर्यंत भरण्याची प्रक्रिया सुरू. राज्यातील 2997 धरणामध्ये झाला 916 टीएमसी एवढा पाणीसाठा. उजनी धरणात 122 टीएमसी पाणी. उद्धव ठाकरे आजपासून दिल्ली दौऱ्यावर. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी आदींची घेणार भेट. अशक्य गोष्ट शक्य करणं हीच माझी ओळख, लाडकी बहीण योजनेवरून अजित पवारांचं विरोधकांना उत्तर. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना दिल्लीत आश्रयाला. आता भारताची कट्टर दुश्मन खालिदा जिया बांगलादेशच्या पंतप्रधानपदी बसण्याची शक्यता.
Swaraj constructions and developers, ready possession 2 BHK flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह 2 लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी, नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क 9850597874.
शिवसेना एकनाथ शिंदेंचे म्हणणाऱ्या प्रकाश आंबेडकरांना संजय राऊतांचं प्रत्युत्तर. म्हणाले, तू कायद्याचा अभ्यास केला पाहिजे. चंद्रभागेला पूर, पाण्याचा प्रचंड वेग असतानाही स्नानासाठी भाविक नदी पात्रेत. दुर्घटनेची शक्यता असूनही प्रशासन सुस्त. शरद पवारांनी आणखी एक डाव टाकला. सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात राजेंद्र शिंगणेंविरोधात पुतणीलाच मैदानात उतरवणार. पुणेकरांसाठी धोक्याची घंटा. शहरात झिका व्हायरसचे एकूण 66 रुग्ण, 26 गर्भवती महिलांना व्हायरसची लागण. मराठवाड्यासाठी आनंदाची बातमी. नाशिक जिल्ह्यातून जायकवाडीला आतापर्यंत 10 टीएमसी पाणी रवाना. पाणी चिंता मिटणार.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.